तर नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं माझ्या अजून एका व्लॉगमध्ये. तर आज आहे आमच्या आई साहेबांचा वाढदिवस. तर चाललेलं आहे जेवणाची तयारी. तर कोण आहे आजचे शेफ, तर बघूयात आपण. तर मास्टर शेफ आकांक्षा चांदलेकर यांच्या सुहस्ते आज तयार होत आहे आजचं मेन्यू. तर माई, आज काय आहे?
व्हेज पुलाव आणि पावभाजी. व्हेज बिर्याणी मी म्हणणार नाही, कारण लगेच सगळे कमेंट्स मध्ये येतात व्हेज बिर्याणी नसते, म्हणून व्हेज पुलाव आणि पावभाजी.
अरे वा, तर खूपच छान असा मेन्यू. हे साहित्य तुम्ही बघू शकता सगळ्या. तर आपण birthday गर्लचे रिॲक्शन घेऊ, तुझं काय म्हणणं आहे यावरती. तर चला, तर पहिलं तर आई, happy birthday. कसं वाटतं तुला?
Thank you. खूप छान.
तर माई आता स्वयंपाक करत आहे, तर काय मला असेल यावरती?
मग लेकीशिवाय कुठलाही आनंद व्यर्थ. लेक असेल तर सगळं.
आणि लेकाशिवाय?
<laughs> लेकाशिवाय पण मुलांशिवाय.
आणि या ठिकाणी आम्ही आमच्या ताईला खूप मिस करत आहे. जर ताई तू हा ब्लॉग बघत असशील तर नक्की कमेंट करून सांग.
मिस you ताई. काय नाही, ब्लॉग पुरता म्हणताय ताई, काय मिस करा तुला.
माई, अजून एक सांगायचं म्हणलं तर आईसाठी आज एक सरप्राईज आहे. तर ते सरप्राईज बघून आई पण खूप खुश होणार आहे. त्याला पण अजून माहिती नाही काय आहे. तुम्ही पण वाट थांबा जरा, आपण बघूयात कोण येणार आहे आज. तर करूयात आपण आता डेकोरेशनसाठी सुरुवात.
मैं पुलिस नहीं हूँ, मैं गुंडा हूँ. Commitment is a beautiful thing. Keep it organic thinking. खुल के खाओ. जब कुछ करने निकलो, दुनिया कह रही है नो. उठा अपना मंच, दिखा अपना क्रंच. इसकी हर बाइट में है धमाका चॉकलेट और जबरदस्त क्रंची. उठा मंच, दिखा क्रंच.
तर फायनली डेकोरेशन झालेलं आहे पूर्ण. फायनली डेकोरेशन झालेलं आहे. तर आपण जरा कपडे बदलून घेऊया. चला आवरूयात आता. तर फायनल झालेलं आहे तयार मी या आजचा आउटफिट. तर बघूया जेवणाची तयारी कुठपर्यंत आली. आईचं नाव आवडते, पण आपण जेवणाचा मेन्यू बघू. तर भाजी तर तयार झालेली आहे पावभाजीची
इकडे पुलाव.
आणि इकडे पुलाव. माया तर तू पण घ्या वरून मग.
हम मजदूर है जनाब.
बस बस, बहुत हो गया, बहुत हो गया. तर फायनली भाऊजी पण आलेले आहेत. चला
घाबरलो ना तुम्ही. म्हणलं काय कुठे आहेत सगळे?
आई,
कुठे birthday?
मला हातातलं औक्षणाचं ताट.
तर केक पण आलेला आहे.
हे बघ इथं.
आणि सगळे मेंबर्स पण आलेले आहेत आमले.
आकांक्षा याच्यात काही
दादा इथं बस की पाहुणा.
दादा.
जर
हो, नाही करते तू.
तर पप्पांचा पण वाढदिवस उद्या आहे, तर आज एकत्र celebration करू.
हे घे ना.
येस व्लॉगर.
तर celebration सुरू झालेलं आहे आणि ताई ब्राईटनेस मध्ये काय ताई दिसत.
प्रतीक्षा.
ते माझ्या फोन मध्ये
काय काढू फोटो?
हा, दिसली दिसली.
मायला नाही, व्लॉग मध्ये.
व्लॉग मध्ये घेतली तुला.
Yash vlogs.
Yash vlogs, subscribe our channel.
Like, share.
Happy birthday happy
Happy birthday to you, happy birthday to you,
Happy
happy birthday papa, happy birthday
happy birthday dear I papa, happy birthday to you.
तुम्ही चारा एकमेकांना, मग डायरेक्ट आपण डिश मध्ये खायला घेऊ. चारण्यातच नाही मग केक संपल. कसले हुशार करत आहे मी.
ताईचा पार्सल घेऊन चारा की फोटो काढू, फोटो काढू. हे
म्हणलं हीच दोघं मग अर्धा केक संपवतील, बाकीच्यांना काय राहणार नाही.
इकडं आला.
मग म्हणलं दोघांनी चारला बाद झालं.
वाज वाज.
आकांक्षामुळे.
बाकी बोल.
नाही.
काय मध्ये की
या चला.
हो लावले, कुलूप लावले.
हम्म, बस.
celebration झालेलं आहे, आता जेवण करून घेऊयात. बाय बाय माई, रडू नकोस. काय रे जाते का नाही?
माई, रडू नको असं म्हणायचंय का तुला? काय काल कोणतं गाणं म्हणत होते आकांक्षा? जावय तुमच्या मनासारखा.
माई दिल्या घरी सुखी राहा,
राहून सांगते.
बेन चली ससुराल.
मध्ये कुठे गेली?
मध्ये खाली. तर आता माई निघालेली आहे, तर माई बाय बाय. तर नेहमीप्रमाणे आलोय आम्ही आईस्क्रीम खाण्यासाठी. तर आमचा एक मेंबर मिसिंग आहे, तर दादा.
तर मेंबरने आजचा आईस्क्रीम मिस केलंय आणि आमचा डाईट आजच्या दिवस, आता शेवटचा दिवस डाईट मोडणार आहे आणि आता उद्यापासून प्रॉपर डाईट डाईट
आणि सोमवारपासून परत डायटिंग सुरू करणार आहे आम्ही दोघं.
चालतंय.
तर प्रत्येक वेळेस आम्ही फ्लेवरमध्ये जरा मदत असते आम- आम्हाला माईची, आणि आज आम्ही वेगळंच काहीतरी ट्राय करतोय.
आज वेगळंच कन्फ्युजन आहे भाई आज, जे कोणताही फ्लेवर घेतला पाहिजे आज लिटरली चांगलं लागणार आहे, कारण ब्रँडचा आहे शेवटी.
कन्फ्युजन. हो, अमूल.
अमोल
काय स्पॉन्सरशिप नाही आहे तरी पण.
ब्रँडचा आहे, पण घडलाय आमचा कार्यक्रम आजचा फ्लेवर.
तर बघू आता.
बघू आता.
तर आता मग भेटूया पुढच्या एका ब्लॉगमध्ये.
तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि चॅनलचं नाव लक्षात ठेवा, यश ब्लॉग.
यश ब्लॉग्स. आणि आपल्या दादा चॅनल पण तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, तर लिंक मी या बायोमध्ये देऊन ठेवेल, तर डिस्क्रिप्शनमध्ये.
डिस्क्रिप्शनला खाली.
Bye bye.